अदानींच्या कंपनीला स्मार्ट मीटर्स, प्रीपेड meters,
5 मिनिटासाठी मी वेळ वाढवते.
prepaid meters, हा काय जो सगळा, मी आता त्याच्या इतिहासात यासाठी जात नाही, कोण अधिकारी कुठून आला, त्याची पत्नी आज कुठं आहे, काय सगळं मी ते वैयक्तिक होईल म्हणून मी करत नाही. पण याचं उद्दिष्ट काय? आपल्या घटनेप्रमाणे आपला देश हा वेलफेअर स्टेट आहे. महाराष्ट्र तर आहेच आहे, कारण आपण सगळेच त्या घटनेच्या चौकटीतले आहोत. विजेसारखी जर गोष्ट आपण कमोडिटी म्हणून करायला गेलो, आता पाण्याचा प्रश्न होता, हीच गोष्ट पाण्याच्या बाबतीत भविष्यामध्ये घडेल हे आजच सांगतोय. हे सगळे अधिकार ज्या वेळेला नुसता पैसा कमवणं ह्या एका उद्दिष्टाने जर होत असेल अदानीच्या कंपनीला किंवा अदानींना, तर मग आपण काय करणार आहोत? MSCB इथे अधिकारी काही बसले असतील, इकडे काही आमचे कर्मचारी असतील, आमची युनियन आहे, आपण एक अग्रीमेंट केलं आता, आपण लक्षात घ्या. तमिळ आभार मानले, तो विषय नक्कीच मानेल, ज्या चांगल्या गोष्टी आहेत, आणि मी नेहमीच केलेलं आहे, मी वैयक्तिक हेवेदावे नाही ठेवले. थोडासा आवाज धारदार असल्यामुळे तो कित्येक वेळेला टोचतो बोचतो, आता त्याला माझा काही इलाज नाही, तो सगळ्यांनाच, मलाही कधी कधी त्याचा त्रास होतो.
आवाजाचा मुद्दा नाहीये. आपण बेस्ट खूप प्रश्न प्रलंबित आहेत, पण काही सुटलेले आहेत. आपण याच्यावर सभागृहात सविस्तर चर्चा झाली आहे, सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनीच उत्तर दिलेलं आहे. तर शक्यतो द्विरुक्ती न होता स्पेसिफिक मुद्द्यांवर घ्या, आणि नाहीतर 5 मिनिटात होणार नाही ना, म्हणजे वेळेची मला मर्यादा आहे. मी 10 मिनिटं देईन, 15 मिनिटं देईन, पण शेवटी प्रश्नोत्तराचा तास आपण किती लांबवायचा याला मलाही मर्यादा आहे.
नाही, मला हा प्रश्नोत्तराचा तास नव्हे, पण मी याचं सभापती महोदया, मी एकही मुद्दा अजून रिपीट केलेला नाही.
तुम्ही आता प्रश्न घ्या आणि त्यांना उत्तर देऊ द्या.
मी हा सगळा मी सुरुवातीला सांगितला, हा विरोधी किंवा शासन म्हणून याच्याकडे पाहू नका. इथे बसलेल्या सगळ्यांना, वरती बसलेल्या सगळ्यांना, सगळे याच्या खाली येणार आहेत.
विरोधी नाही, मला वेळेचा
ज्या पद्धतीने हे सगळे अधिकार त्यांना दिले जाणार आहेत प्रीपेडचे, सरकार काय करतंय? सरकारचं काम नाही का की ह्या मूलभूत गरजा आहेत त्या द्यायचं? म्हणून तर वेलफेअर स्टेट आहे आपलं. आपल्या घटनेप्रमाणे आपण सगळे आपले अधिकार त्यांना द्यायला जर सुरुवात केली तर उद्या हे येईल, इलेक्ट्रिसिटीचे येईल, स्मार्ट मीटर येतील, उद्या पाण्याचे मीटर सुद्धा त्यांना दिले जातील आणि सांडपाण्याचं पण दिलं जाईल. तुम्ही तुमच्या बाथरूम मध्ये किती काय घाण करणार आहात त्याच्यावर मीटर लावतील. आणि मग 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 जर असं होत असेल, या त्याच्यामध्ये 2-3 विभाग आहेत ना, हे जे आहे 12,000 रुपये जे याची आहे त्याच्या उत्तरामध्ये तुम्ही दिलंय केंद्र सरकार त्याचे हे करणार आहे, परंतु आपल्याला हे माहिती आहे, आपण याचे सगळे हे आहोत, सगळे ज्ञात आहोत. हे पैसे शेवटी हे ग्राहकाकडनंच वसूल केले जाणार आहेत, कारण आजच हे मीटर बसवण्यापूर्वी ऑलरेडी 30% ही विजेच्या बिलामध्ये वाढ केलेली आहे. नंबर 2, हे जे कोण नागार्जुन कंपनी आहे जे हे मीटर पुरवले जाणार आहेत किंवा यांच्या अदानींच्या कंपनी मार्फत हे लावले जाणार आहेत, किती स्मार्टली हे ह्याच्यात केलंय, ते लावणार फक्त, मेंटेनन्स कोण करणार तर आमचं सरकार. मग ते बिघडलं तर ते करणार नाहीत, मलिदा खायला पैसे घ्यायला ते, आणि मात्र त्याच्यावर खर्च जो आहे त्याला रिपेअरचा जो खर्च आहे तो मात्र त्यांनी करायचा नाही, असं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हे करत असताना आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, साधं उदाहरण आपल्या याचं आहे फास्ट ट्रॅक. फास्ट ट्रॅक काय आहे, 90 रुपये आपली ही होती, आपण पैसे भरत होतो, 95 झालं, 100 झालं, आज 139 रुपये आहेत. तुम्हाला माहिती तरी आहे, तुम्हाला माहिती तरी आहे, कारण फास्ट ट्रॅक लावला तुम्ही, कट होतात. आणि म्हणून माझी विनंती राहील की ही सर्व जनतेची लूट करून एका विशिष्ट समूहाला, एका विशिष्ट व्यापाऱ्याला, एका विशिष्ट उद्योजकाला हा फायदा देण्याचा जो प्रयत्न केंद्र सरकारने हा निर्णय घेतलेला आहे आणि नक्कीच केंद्र सरकारवर ह्याचा ठपका जातो. माझी विनंती राहील राज्य सरकारला, तामिळनाडूमध्ये त्यांनी विरोध केलेला आहे, आपल्याच राज्याचं म्हणायचं तर तिथे प्रीपेड विरोध, ह्याला नागपूरला विरोध केलेला लोकांनी, आपण त्याच्यामध्ये काहीतरी इंटरव्हीन केलं आणि सांगितलं की ते लावले जाणार नाहीत. माझी या ठिकाणी मागणी स्पष्टपणे अशी आहे, हे प्रीपेड जे काही हे स्मार्ट ह्याचे आहेत मीटर, ते लावले जाऊ नयेत. आता किती सोजवळपणे तुम्ही सांगितलं त्याचा खर्च आमच्यावर नाही तरी तो येणार आहे. ही गोष्ट रायटिंग ऑन the wall ज्याला म्हणतो अधोरेखित आहे, जरी इथे उत्तरात नसले तरी. आणि उद्या आपण या सगळ्या मीटरच्या नंतर हा सर्वसामान्य जो नागरिक आहे तो इतका भरडला जाणार आहे. महाराष्ट्राचा एकट्या मुंबईमध्ये 10.5 लाख मीटर आहेत, एका ठाणे जिल्ह्यामध्ये 63 लाख आहेत, पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 58 लाख आहेत, राज्यामध्ये 2.25 कोटी मीटर आहेत.
सन्माननीय जगताप साहेब, 6 मिनिटं आपली एका मांडणीमध्ये गेलेली आहेत हे मी नम्रतेने तुम्हाला नमूद करू इच्छिते.
आपण त्याचा विचार करा. आणि माझी विनंती राहील याच्यामध्ये की हा प्रश्न कृपया परत सुरुवातीला सांगितलंय की हा तुमचा आणि आमचा न करता हे तात्काळ थांबवा, हे Smart Meter थांबवा.
असं कसं चालेल आता? मी 5 मिनिटं वेळ वाढवली होती, परंतु वेळ ती सुद्धा संपलेली आहे.
याची गळती, विजेची गळती हा विषय आहेच, पण आपल्याकडे यंत्रणा आहेत ना, त्या यंत्रणा राबवा आणि सर्वसामान्याला, महाराष्ट्राच्या जनतेला याच्यातून दिलासा देणार का?
जगताप साहेब, प्लीज आता थांबा आता.
सर्वात महत्वाचं, हे मीटर लावले जाता कामा नयेत, प्रीपेड मीटर हे लावले जाता कामा नयेत.
मी 10 मिनिटासाठी वेळ वाढवते, पण आता तुम्ही थांबा आता.
या बाबतीमध्ये आपण काय निर्णय घेणार आहात? दोन प्रश्न आहेत.